नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पैशांच्या व्यवहाराच्या कारणावरून मित्राला न बोलवल्यानं एका तरुणाचे अपहरण करून त्याच्यावर कोयत्यानं वार करून गंभीर जखमी केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत सिद्धार्थ बचाटे यांनी डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी ज्योतिरादित्य गीते याच्यावर आणि त्याच्या सहा ते सात साथीदारांवर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार तेवीस जुलै रोजी सायंकाळी साडेसहा ते रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान डेक्कन पीएमटी बस स्टॉप ते वानवडीतील संविधान चौक दरम्यान घडलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा मित्र रवी वाघमारे याला आरोपी ज्योतिरादित्य गीते यानं पैसे दिले होते. तो पैसे वेळेवर परत करत नसल्यानं गीते यानं वाघमारे याला बोलवण्यास सांगितलं होतं. फिर्यादी याने रवी वाघमारे याला बोलावून घेतलं नाही याचा राग मनात धरून गीते आणि त्याच्या साथीदारांनी फिर्यादी यांना मारहाण केली. पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये जबरदस्तीनं बसवून वानवडीतील संविधान चौकात नेले. तेथे कोयत्यानं फिर्यादींच्या डोक्यात, पाठीवर, हातावर वार करून गंभीर जखमी केले. फिर्यादी यांनी उपचार केल्यानंतर डेक्कन पोलिसांकडे तक्रार दिली. पोलीस उपनिरीक्षक अजित कुमार पाटील तपास करतायत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.